दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
शनिवारी 14 जून रोजी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांची 6वी पुण्यतिथी. या निमित्तानं मागास समाजसेवा मंडळ नेहरू नगर यांच्यातर्फे अभिवादनाचा कार्यक्रम स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पुतळा परिसरामध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सुभाष चव्हाण, संस्थेचे पदाधिकारी, संस्थेच्या सर्व शाखांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसंच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.